तर Neelam Gorhe दिल्लीच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनातील व्यासपीठावरनं एक वाक्य बोलल्या आणि ते काही जणांना प्रचंड झोंबलं. गोऱ्हेंनी काळे धंदे बाहेर काढल्यानं त्यांना मिरच्या झोंबल्या अशा घणाघाती टीका शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली आहे. उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता त्यांनी ही टीका केली आहे. अंधेरीत शिवसेना आमदार मुरजी पटेल यांनी आयोजित केलेल्या लाडक्या बहिणींच्या आभार मेळावा सभेत ते बोलत होते. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणालेत की Neelam Gorhe यांच्याबाबत आत्ताच बोलल्यात असं नाही, यापूर्वी अनेक लोक बोललेत, राज ठाकरेही बोललेले आहेत, त्यांना खोके नाही तर कंटेनर लागतात. नारायण राणे, रामदास कदम, नितेश राणे, निलेश राणे हे देखील यापूर्वी बोललेत. मात्र Neelam Gorhe बोलल्या, त्यांच्यावरती खालच्या पातळीवरती जाऊन टीका करणं हे तुम्हाला शोभत नाही. त्या खरं बोलल्यात. आमची देना बँक आहे आणि समोर लेना बँक आहे. नीलमताई जे बोलल्या ते कटू सत्य आहे. महिलांवर अत्याचार झाल्यास पहिल्या धावून जाणाऱ्या नीलमताईच होत्या. शक्ती विधेयकामध्ये नीलमताईंचं योगदान मोठं आहे. जे चांगलं काम करतात त्यांना बदनाम कसं करायचं ही पोटदुखी आहे असं म्हणत त्यांनी जोरदार टीका केली आहे. तुम्ही डॉक्टरांकडनं नाही तर कंपाऊंडरकडनं औषधं घेता, त्यामुळे पोटदुखी बरी होत नाही अशी ही टीका त्यांनी केली आहे.
आमची एक लाडकी बहीण नीलमताई गोऱ्हे दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये व्यासपीठावरून एक वाक्य बोलले. आता ते व्यासपीठ बरोबर होतं की चुकीचं होतं हा भाग वेगळा आहे, परंतु ते काही जणांना एवढं झोंबलं एवढं झोंबलं की चांगल्या मिरच्या लागल्या. आणि हा एकनाथ शिंदे त्यांना पुरून उरला होता. आता गोऱ्हेंनी त्यां बाहेर काढले त्यांचे काळे धंदे, त्यामुळे मिरची लागली. राक्षसाचा जसा जीव पोपटात असतो ना, तसा काही लोकांचा जीव या पोपटात आहे, मुंबई महापालिकेत आहे. मुंबई महापालिका ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी ज्यांना वाटते त्या लोकांना त्या लोकांना आपल्याला घरी बसवायचं आहे. विधानसभेत घरी बसवलाय, आणखी एक आपल्याला धक्का द्यायचा आहे. आणि म्हणून या मुंबई महापालिकेत जेव्हा आपण या विधानसभेत सत्तेमध्ये आलो, राज्यात सत्तेत आलो, तेव्हा मुंबई महापालिका आपण मुंबईतले रस्ते आणि बाकी योजना आपण बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अनेक योजना मगाशी मी सांगितल्या.